Ulhasnagar येथील आशय गावामधील एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. 3 महिन्यापूर्वी एक धक्कादायक घटना घडली होती. आशळे गावामध्ये सुमित कदम उर्फ लाला आणि त्यांच्या 3 साथीदाराने अनेक वाहन आणि दुचाकींची तोडफोड करत एका महिलेसह अनेकांवर तलवारीने हल्ला केला होता. या घटनेमुळे परिसरामध्ये प्रचंड दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. ही घटना होऊन 3 महिने उलटून गेले आहेत. आता मागील आठवड्यामध्ये यामध्ये टोळी प्रमुख सुमित उर्फ लाला कदम याला अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्याची ज्या परिसरामध्ये त्याने दहशत निर्माण केली होती त्याच परिसरामध्ये त्याची धिंड काढण्यात आली होती. याचबरोबर आज यामधील 3 अल्पवयीन मुलांना देखील ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. या घटनेनंतर आता पोलीस उपायुक्त सचिन मोरे यांनी कडक कारवाईचे आदेश दिले आहेत. पोलीस आयुक्तांनी मोक्का अंतर्गत चौघांवर कारवाई केली आहे.
नमस्कार. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा जो आहे तो जून महिन्यामध्ये घडला होता. यामधील टोळी प्रमुख जो आहे कदम याच्याविरुद्ध अगोदरचा पूर्व इतिहास पाहता मोका सेक्शन लागणारे गुन्हे होते. त्या अनुषंगाने आपण संबंधित जी टोळी आहे त्यांच्यावरती संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कारवाई केली आहे. मान्य वरिष्ठांनी या गुन्ह्यामध्ये मोका सेक्शन वाढवण्याची परवानगी आज दिलेली आहे आणि त्या परवानगीनुसार आज या गुन्ह्यामध्ये सेक्शन वाढवण्यात आलेले आहे आणि यात एकूण 4 प्रमुख आरोपी असून त्यांनी आश्रयपाडा येथे एक 3 महिन्यापूर्वी यामध्ये गाड्यांची तोडफोड आणि इतर लोकांना जखमी केल्याची घटना समोर आली होती. तर त्यात त्यांचं पूर्ण पूर्व इतिहास आणि रेकॉर्ड तपासून आज रोजी मोक्का अंतर्गत आपण कारवाई केलेली आहे. यातला जो मुख्य आरोपी आहे त्याला पकडण्यात आपल्याला एका आठवड्यापूर्वी यश आलं होतं. सध्या तो MCRमध्ये असून आपण या नवीन मोका अंतर्गत च्या गुन्ह्यात जे आहे त्याला पोलीस कस्टडीमध्ये घेणार आहोत.
Bureau report, Ulhasnagar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.